मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, निवडणुकीपूर्वी लाडकी बहिणीसोबत लाडका भाऊ योजना शासनाने या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झाली. काही जिल्ह्यांमध्ये आपले मित्र जुलैमध्ये जॉईन झाले, काही ठिकाणी ऑगस्ट तर काही ठिकाणी सप्टेंबरमध्ये जॉईन झाले. मग जुलैमध्ये जॉईन झालेल्या मित्रांचं जानेवारीमध्ये संपलं, ऑगस्टमध्ये जॉईन झालेल्या मित्रांचं फेब्रुवारीमध्ये सहा महिने पूर्ण झाले, तर सप्टेंबरमध्ये रुजू झालेल्या मित्रांचं आता मार्च अखेर आपले सहा महिने पूर्ण होत आहे. पुन्हा आपण त्या ठिकाणी संघर्ष करून लढा देऊन या ठिकाणी शासनाला पुन्हा पाच महिने वाढीव म्हणजे अकरा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी करण्यासाठी विनंती केली आणि या ठिकाणी माननीय फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला विनंतीला मान देऊन पाच महिन्याचा कालावधी वाढवून दिला. परंतु आपल्यापैकी बरेच मित्र बरेच मित्र पाच महिने वाढीव कालावधीचा नवीन आदेश घेण्यास नकार देत आहे. तर मित्रांनो, कृपया माझी हीच विनंती, अशी चूक पुन्हा करू नका. अशी जर चूक केली तर आपल्याला काय परिणाम भोगू ला भोगावे लागतील हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर जाणून घेऊया. बघा, पहिला आहे प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र मिळणार नाही. बघा मित्रांनो, सदर प्रशिक्षण सुरुवातीला सहा महिन्याचं होतं, नंतर ते अकरा महिन्याचं केलं. जर कधी तुम्ही वाढीव पाच महिन्याचा आदेश घेऊन त्या ठिकाणी रुजू पुन्हा झाले नाही तर आपल्याला प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. पुढचं हे कुशल कारागीर म्हणून ओळखले जाणार नाही. बघा मित्रांनो, सदर हे प्रशिक्षण आहे ते सुरुवातीला सहा महिन्याचं होतं, नंतर अकरा महिन्याचं झालं. जर कधी तुम्ही ते प्रशिक्षणच पूर्ण केलं नाही, आपल्याला प्रमाणपत्र मिळालं नाही तर आपण कुशल कारागीर म्हणून ओळखले जाणार नाही. पुन्हा कुठेतरी जॉब शोधताना आपण अकुशल म्हणूनच त्या ठिकाणी ओळखले जाऊ शकतो. पुढचं महत्त्वाचं आहे, कंत्राटी म्हणून घेतल्यास आपला हक्क राहणार नाही. जर कधी मित्रांनो आता तुम्ही पुन्हा नवीन आदेश घेतला नाही आणि शासनाने पुन्हा आपण न मागण्या करून त्या ठिकाणी पुन्हा शासनाला भाग पडून नवीन आदेश काढायला लावला, पुन्हा अकरा महिन्यासाठी आपण कंत्राटी जर कधी मागणी केली तर या ठिकाणी आपण मध्येच सोडल्यामुळे आपला कोणत्याही प्रकारचा हक्क त्या ठिकाणी राहू शकत नाही. बघा, पुढचं आहे, आपण जिथे प्रशिक्षण घेत होतो तिथे दुसराच कोणीतरी रुजवून जाईल. जर कधी तुम्ही वाढीव कालावधीचा आदेश स्वीकारला नाही, पुन्हा त्या ठिकाणी जॉईन जर नाही झालं तर त्या ठिकाणी साहजिकच आपल्या जागेवर दुसरा प्रशिक्षणार्थी रुजू होईल. पुन्हा आपली ज्या जा ती जागा त्या ठिकाणी कोणीतरी हिरावून घेऊ शकतो. म्हणून कृपया आपणास विनंती आहे की दुसरा आदेश लवकर घेऊन त्या ठिकाणी जॉईन व्हा. पुढचं महत्त्वाचं आहे, पुढील पाच महिन्याचा भत्त्यापासून वंचित. आपण सहा महिन्यासाठी आपण प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला सहा महिन्याचा भत्ता देखील शासनाने या ठिकाणी दिलेला आहे. जर कधी तुम्ही मध्येच प्रशिक्षण सोडलं तर पुढच्या पाच महिन्याच्या भत्त्यापासून आपण वंचित राहू शकतो. पुढचं महत्त्वाचं आहे, पुन्हा बेरोजगार होऊन घरीच बसावं लागणार. बघा मित्रांनो, आपण प्रशिक्षण मध्येच सोडलं, पुन्हा दुसरीकडे जर आपल्याला जॉब लागला नाही तर पुढचे पाच महिने आपण घरीच पुन्हा बेरोजगार होणार. यात शंका नाही. म्हणून मित्रांनो, सर्व मित्रांना विनंती आहे की नवीन आदेश लवकर स्वीकारा. आपल्या ठिकाणी दुसरा जॉईन होण्याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी जॉईन होया आणि जॉईन झाल्यानंतर आपण पुन्हा या ठिकाणी संघर्ष करू, मोर्चा करू, कुठेतरी या ठिकाणी शासनाला पुन्हा अकरा महिन्यांसाठी नवीन आदेश काढण्यासाठी भाग पडू. म्हणून सर्व मित्रांनी लवकरात लवकर जॉईन व्हावे ही विनंती. धन्यवाद.